बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका सौ वृंदा कांबळी लिखित कथा मनाच्या तळघरातून. ती बंगल्याच्या व्हरांड्यात झोपाळ्यावर बसली होती. झोपाळा संतपणे हेलकावत होता. गार वारा अंगाला सुखद वाटत होता. दारातल्या फुलांचा मंद गंध वाऱ्याबरोबर पसरत होता. संध्याकाळची कलती ऊन अंगणात रेंगाळत होती, पण तिचं मन मात्र थाऱ्यावर नव्हतं. मनात कसल्या तरी विचारांचे हेलकावे चालूच होते. सगळ्या प्रसंगांची उजळणी परत परत होत होती. आपल्याच मनाचे तिचे तिलाच नीटसे आकलन होत नव्हते. ती मुंबईला जाऊन आल्यापासून हे असंच घडत असत. ती एकटी असली की तिच्या मनाचा चाळा सुरू होतो. तो प्रसंग, तो दिवस सगळ्या तपशिलानिशी जसाच्या तसा परत जागवला जातो. जल्दी करो भाई, आगे ट्रॅफिक मिलेगा, जल्दी जल्दी रस्ता काटो, त्याने ड्रायव्हरला सूचना दिली. ड्रायव्हरने एक गिर्रेबाज वळण घेऊन टॅक्सी वेगात घेतली. मुंबईच्या गजबजलेल्या रस्त्यावरून धावणारी टॅक्सी, एसीचा गारवा, टॅक्सीत मारल्या स्प्रेचा मंद धुंद गंध, सभोवतालची चेहरा नसलेली गर्दी. इथे ती कोणाला ओळखत नव्हती आणि तिला कोणी ओळखत नव्हते. तिचं मन त्यावेळी हलकं हलकं बनून पिसासारखं हवेत उडत होतं. तरी मनाला अस्थिरता होती. नक्की काय होतं ते तिचं तिलाच नीटसं आकलन होत नव्हतं. आनंद, उत्कंठा, भय यांचं विचित्र मिश्रण की आणखी काही. मन लहान मुलांसारखं तिचा हात सोडून धावत होतं. विविध कल्पना करीत होतं. ती बावचळल्यासारखी काहीशी संभ्रमित झालेली अवघडून बसली होती. एवढं सुंदर वातावरण, पण मन ते समजून घ्यायला थाऱ्यावर नव्हतं. तिने वळून एकदा नजरेच्या कोपऱ्यातून त्याच्याकडे कटाक्ष टाकला. अरे हा असा काय? खोल डोहासारखा शांत शांत. हा आतून ढवळून का नाही येत? हा लाटेसारखी उसळी का नाही घेत? आता काय करील तो? ती उत्कंठेनं पाहत होती. त्याने आपला हात हलकेच हातात घेतला तर तर काय करायचं? राहू द्यायचा का तसाच त्याच्या हातात, की आपणही दाबायचा त्याचा हात, की त्याच्या गोऱ्या दणकट मजबूत पंजावर ओठ टेकायचे? काय करायचं?
तिचा विचार होत नव्हता. त्याच्या हालचालींकडे तिचे बारीक लक्ष होते. पण असं काहीतरी त्याने करावं, आपणही अगदी विश्वासाने त्याच्या कुशीत शिरावं असं काहीतरी वाटत असतानाच ती इकडचं तिकडचं ओगीचच बोलत राहिली. मनातला उसळलेला सागर लपवायचा होता का? मध्येच तिला वाटून गेलं होतं, हा इतका शांत कसा? पुढच्या कृतीसाठी मनाची तयारी करतोय का हा? की त्याला आपल्याबद्दल माझा गैरसमज होईल असं काहीतरी वाटतंय म्हणून हा असा शांत अलिप्त? मग आपणच त्याला करावा का स्पर्श? एकेकाळी मनात उगवलेला तो इच्छेचा अंकुर आपण तो चुरडून टाकलेला, आता एकदाच तो अदृश्य इच्छेचा छुपा अंकुर एकदाच जोजवावा का त्याला? त्याच्या दमदार मजबूत बाहूत घ्यावं का थोडं विसावून? त्याच्या पहाडी व्यक्तिमत्वात विरघळून जाण्याची कल्पना अशी आपणच करावी का पूर्ण? एकेकाळी भंगलेली अतृप्त इच्छा भूत बनून मनात तिची सावली वावरते, ती टाकावी का आता यावेळी पुसून? विचार, नुसतेच कोरडे विचार. प्रत्यक्षात मात्र तोही हवा, पाणी, ट्राफिक यावर बोलत राहिला. उगीचच तिला त्याच्या मनाचा तळ गाठताच येईना. त्याच्या मनाचा, त्याच्या मनातील आंदोलनाचा तिला अंदाजच करता येईना. आज ती कोणी कोणाची नव्हती. पत्नी, मुलगी, बहीण, आई, सगळी नाती कशी पुसली जाऊन ती काळाच्या मागे जाऊन आज कॉलेज युवती बनली होती. पण प्रत्यक्षात मात्र ती काहीतरी बोलत राहिली. आपला नवरा, नवऱ्याच्या आपल्यावरील प्रेम, विश्वास, नवऱ्याचा स्वभाव, त्याचे देखणेपण आणि असेच बरेच काही. काहीही संबंध नसताना जास्तच ती बोलत राहिली नवऱ्याबद्दल. आज तिला हे समजत नाही की ते नवऱ्याविषयीचं सतत नाहक अनावश्यक बोलणं कुठल्या भीतीतून होतं का? कुणासाठी भीती, त्याच्यासाठी की स्वतःसाठीच? ती वर वर बोलत राहिली आपल्या संसाराविषयी, संसारातील आपल्या सुखाच्या जाणीवेचे प्रदर्शन करणारे बरेच काही. नवरा, मुले, विशेषतः नवऱ्याचे आपल्यावर प्रेम वगैरे. ती बोलत राहिली. त्याला आवडतंय का, तो ते ऐकतोय का याचा विचार न करता बोलत राहिली. पण मनात येणाऱ्या आणि किनाऱ्यावर आपटणाऱ्या विचारांच्या लाटांमागून लाटा या त्याच्याविषयीच्याच होत्या. त्या लपवण्यासाठी ती असा केविलवाना प्रयत्न करत होती का, तिचं तिलाच समजत नव्हतं. एकेकाचा कॉलेजमधील हिरो, अनेक कॉलेज युवतींच्या मनातील राजकुमार बेंजामिन फर्नांडिस आज आयुष्याच्या उत्तरार्धात आपण बेंजामिन बरोबर प्रवास करतोय. हे हे खरं आहे की स्वप्न? त्यावेळी एकदा बेंजामिनने तिला सूचकपणे प्रपोज केलं होतं, पण नम्रपणे नकार दिला होता.
बेंजा, हे बघ, आपण चांगले मित्र आहोत, खरं ना? आपण आपापल्या कौटुंबिक पार्श्वभूमीचाही विचार करायला हवा ना? हे हे प्रेम वगैरे आपण म्हटलं तरी आपल्या आवाक्या बाहेरचं नाही का? आपण अगदी प्रेम असा शब्द आपल्यासाठी नाही उच्चारला, एकमेकांना स्पर्श नाही केला, तरीही आपण मनातून एकमेकांच्या प्रतिमा जपू शकू ना? एकमेकांचे मित्र म्हणून आयुष्यभर राहू शकू ना? त्यावेळी त्यालाही ते पटलं होतं. समंजसपणे दोघंही एकमेकांपासून अंतर राखून राहिली होती. एका शिक्षकाच्या मुलीला हे असे परधर्मीय मुलाबरोबरचे प्रेम वगैरे नाजूक भावना पेलवणाऱ्या नव्हत्या. पण म्हणून बेंजामिनची प्रतिमा अशी शब्दांनी पुसली जाणार होती का? कॉलेजमध्ये सर्वांच्या तोंडी एकच नाव असायचं, बेंजा. उत्साहाचा धबधबा. कॉलेजचा कोणताही कार्यक्रम असो, बेंजामिन असल्याशिवाय व्हायचाच नाही. त्याचा कामाचा उरक, त्याची निर्णय क्षमता, नेतृत्वगुण हे इतर कोणाही तरुणांपेक्षा अधिक होते आणि म्हणूनच तो सर्वांचा आवडता होता. सर्वांच्या तोंडी त्याचं नाव होतं. अनेक मुली त्याच्याभोवती रेंगाळत असत. तिनेही अनेक वेळेला मनाचे खेळ खेळलेले होते, जे प्रत्यक्षात कधीही घडणार नव्हतं. ती घडू देणार नव्हती, ते ती मनातच कल्पनेत जगत असे. त्याने आपला हात हातात घेऊन त्यावर ओठ टेकलेत. आपण आवेगाने त्याच्या कुशीत शिरतोय. त्याच्या दणकट बाहूंचा विळखा आपल्या भोवती पडतोय. आपली काया त्याच्या गच्च मिठीत थरथरते. उत्साहाची कारंजी बनलेले त्याचे डोळे आपल्या नजरेत मिसळतात. नजरेची भाषा नजरेनंच घडते. ती त्याच्या व्यक्तिमत्वात विरघळून विरघळून जाते. तिचा अखेरचा श्वास त्याच्या मिठीत व्हावा. त्याच्या पहाडी व्यक्तिमत्वाच्या प्रभावाखाली चुर्र होणारा आपण एक क्षुद्र क्षुद्र बिंदू व्हावा. कड्यावरून अनिवार्यपणे झोकून देणारा पाण्याचा प्रवाह व्हावा आपण. स्वतःला बेफामपणे झोकून देणारा प्रवाह कधी परिणामांचा विचार करतो का? तो फुटतो, विरतो, कण कण होऊन नष्ट होतो. तसंच झोकून द्यायचं आपण बेंजाच्या त्या पहाडी व्यक्तिमत्वात. हे हे कॉलेज जीवनातले त्यावेळचे विचार तिला आठवले. हसू आलं तिला. मनाशीच म्हणाली, हा अजून तसाच आहे, उत्साहाचा धबधबा. भोवतालच्या माणसांनाही उत्साहाच्या तुषारात चिंब करून टाकणारा. खळखळतं हास्य तेच, डौलदार चाल तीच. वयाची कोणतीच खूण फारशी दिसत नाही. चेहऱ्यावर कुठेतरी सूक्ष्मशी रेषा वयाचं अस्तित्व घेऊन येते. थोडा स्थूलही झाला आहे तो. एवढा बारीक फरक सोडला तर त्यावेळचा बेंजा आहे तसाच आहे.
उंच उंच जाणारा कल्पनेचा पतंग तिने जोरात खेचला. वास्तवतेची जाणीव होताच तिच्यातल्या विवेकाने दोरी जोरात खेचली. वेगाने धावणाऱ्या गाडीला अचानक ब्रेक लावून डोकं आपटावं तशी तिची स्थिती झाली. ती आता जागी झाली, सावध झाली. इकडचं तिकडचं उगीचच बोलत राहिली. तिला या योगायोगाचं खूप आश्चर्य वाटत होतं. ती आणि नवरा दोघं मुंबईला एका नातेवाईकाच्या लग्नाला आली होती. लग्न झाल्यावर नवरा तिथूनच बाहेर गेला. त्याचेही कुठल्याशा ऑफिसात मुंबईला काम होते. आपल्या एका मित्राला घेऊन तो गेला. तिला म्हणाला होता, तू नालासोपारला जा, तिथली कोणी असतील ना ओळखीची, त्यांच्याबरोबर तू जा, मी मागणं येतो, कदाचित मला रात्र होईल यायला. एकटी जाऊ नकोस, इथल्या लोकल गाड्यांची तुला माहिती नाही. नवरा लग्न समारंभातून तिला सांगून गेलाही. ती बसली होती नातेवाईकांच्या घोळक्यात गप्पा करीत. तिचं लक्ष एका जोडप्यावर खिळलं. ती आश्चर्याने पाहतच राहिली. हो, तोच तो बेंजा, बेंजामिन डिसोझा. तो आणि त्याची पत्नी ॲनी. हा तसाच आहे, उंच, डौलदार, तडफदार, चेहऱ्यावरचा आत्मविश्वास आणि खळाळतं हास्य. तोच. बघता बघता दोघांची नजरानजर झाली. दोघांनीही क्षणभर एकमेकांकडे अनोळखी नजरेनं पाहिलं आणि दुसऱ्या क्षणी दोघंही अनेक वर्षाच्या ओळखीची साक्ष देणारं हास्य चेहऱ्यावर उमललं. बेंजामिन आणि ॲनी खूप वेळ गप्पा मारीत होती. वेळ कसा सरकत होता समजतही नव्हतं. ॲनी म्हणाली, अगं इतक्या जवळ तर आलीस, आमचं घर इथून जवळच आहे, वीस पंचवीस मिनिटांवर. आता घरी चल आमच्या. बेंजामिननेही ॲनीच्या बोलण्याला साथ दिली. तिला त्या दोघांबरोबर आणखी काही वेळ घालवावा असं वाटतच होतं, पण इतर अडचणी लक्षात घेऊन ती लगेच म्हणाली, नको नको, माझा नवराही बाहेर निघून गेलाय, मला इथली काहीच माहिती नाही आहे. अगं तू काळजी करू नकोस, नालासोपारा ना, आम्ही सोडू तुला, चल. एवढे आश्वासन मिळाल्यावर ती त्यांच्या घरी जायला तयार झाली. बेंजामिनच्या घरी गप्पा चांगल्याच रंगल्या. कॉलेजच्या असंख्य आठवणी, किती बोलू आणि किती नको. प्राध्यापकांच्या आठवणी, मित्रमैत्रिणींच्या आठवणी, त्यातही कॉलेजात जमल्या किती जोडप्यांची लग्न झाली, पुढे कितींची ताटातूट झाली, कोण परदेशात गेलं, कोण कुठे आहेत, गप्पांना विषयच विषय. पण वेळच पुरेसा नव्हता. तिचं घड्याळाकडे लक्ष गेलं. अरे बापरे, सहा वाजले होते. इतक्यात ॲनीला कोणाचा तरी कॉल आला. ती उत्सुकतेने ऐकू लागली. हॅलो, हा काय?
I C U? बरं बरं, डोंट वरी, मी आलेच. तिने मोबाईल ठेवला. घाईघाईत उठली, म्हणाली, सॉरी, मी तुला सोडायला येणार होते, पण आज मी सी एल टाकली होती, पण सिरियस पेशंट आलाय. हाताखालच्या डॉक्टर्सनी त्याला I C यूमध्ये ॲडमिट केलं आहे, पण मला अर्जंट जायला हवं आहे. रागावू नकोस, बेंजामिन सोडेल तुला. पायातल्या उंच टाचांच्या सँडल्सचा टॉक टॉक आवाज करीत ॲनी वेगात गेलीही. चल, मी सोडतो तुला. ॲनी गाडी घेऊन गेली. माझी गाडी कामाला दिली गॅरेजमध्ये. मी कॅब बुक करतो आणि तुला सोडतो, डोंट वरी. आणि बेंजामिन आता तिला सोडायला जात होता. तिला या योगायोगाचं प्रचंड आश्चर्य वाटत होतं. एक काळ होता तो कॉलेज जीवनाचा, जेव्हा हाच हाच बेंजा तिच्या काळजाचा तुकडा होता. त्यांच्या बॅचच्या हुशार मुलांचा एक ग्रुप होता, चार पाच जणच होते. त्यात बेंजाच खूप हुशार होता. तिला नेहमी वाटायचं, वाचन मनन करणारा, एखाद्या विषयावर अभ्यासपूर्ण बोलणारा हा आपला ग्रुप आहे ना, तो एक ग्रुप एवढंच जग असावं. आपण खूप प्रवास करावा. बेंजामिनच्या शेजारी बसून आपण खूप खूप गप्पा माराव्यात. एकदा बोटीतून ट्रिप गेली होती, तेव्हा ग्रुपमधील वैशालीला मी म्हणालीही, ही बोटीतली माणसांची एवढी गर्दी, यातली कोणीच नको होती, आपण चौघेच हवेत आणि आपण एकमेकांच्या हातात हात घेऊन फक्त गप्पा, थट्टा मस्करी, हास्य विनोद, बस. दुसरं जगच असू नये. आपल्या आनंदी बागेत अन्य कोणीच माणसे असू नयेत. त्या स्वप्नाळू अबोध वयातल्या कल्पनेच्या मारलेल्या भराऱ्या, स्वप्नाळू गप्पा, पण कधीतरी अनवधानाने तोंडून निघून गेलेली मनातली ती सुप्त इच्छा, ती ती वास्तवात कधीच उतरणार नाही हे तेव्हा दोघींनाही माहीत होतं. कधीतरी तिच्या तोंडून निघून गेलेली अशक्यप्राय गोष्ट प्रत्यक्षात उतरली होती आज. या योगायोगाचे तिला प्रचंड आश्चर्य वाटत होतं. त्यावेळची सुप्त पण उत्कट इच्छा आज अशा पद्धतीने पूर्ण होत असली तरी ती पूर्ण करता येणार नव्हती. त्यातली उत्कटता आता उरलीही नव्हती. आता ती दोघंही एका वेगळ्या पातळीवर जगत होती. तरीही तिला क्षणभर वाटून गेलंच होतं, आज आपण वर्तमानाची पातळी सोडून भूतकाळात जावं. ते दिवस, त्या दिवसातील ती भावना आज संधी मिळताच थोडा वेळ तरी जगावी. पण प्रत्यक्षात मात्र ती नवरा, मुलं, संसार, नोकरी, पगार आणि असंच काहीतरी बोलत राहिली. तोही मनातली खळबळ न दाखवता ॲनी, ॲनीची ड्युटी, तिची हुशारी, तिचे ऑपरेशन्स, मुलींची हुशारी वगैरे अशाच गोष्टीवर बोलत राहिला.
तिच्या नातेवाईकांकडे उतरली होती तेथपर्यंत कॅब पोहोचली. सोसायटीच्या खाली ती उतरली. तिचा नवरा अजून आला नव्हता. तो लगबगीने तीच कॅब घेऊन परतला. ॲनीला खरंच अर्जंट जायचं होतं की या दोघांना एकांत मिळून मोकळ्या गप्पा मारता याव्यात म्हणून ती लगबगीने गेली होती. नंतर चारच दिवसात ती व नवरा घरी आले. दैनंदिन नित्याचे जीवन सुरू झाले. ती अंथरुणावर पडली होती, पण तिचा डोळा लागत नव्हता. झोप पार रुसली होती. तिच्या मनाचं तिचं तिलाच नीटसं आकलन होत नव्हतं. त्या दिवशी असा कसा वेड्यासारखा आपण विचार केला? आपले विचार, आपले संस्कार सगळे विसरून दूरवर असे काय आपण भरकटलो? कसला चकवा होता तो? आपला नवरा आपल्याला बरं नसलं तर कासावीस होतो. हा इतक्या वर्षांचा सहवास, संसार, मुलं, एक सुंदर विश्व जिथे आपलं आनंदाचं निदान आहे, ते ते कसं विसरू शकलो आपण? थोड्या वेळासाठी म्हणून काय झालं? कल्पनेच्या राज्यातल्या भूतकाळातल्या फुलपंखी भराऱ्या म्हणून काय झालं? आपल्या या सुंदर बंदिस्त विश्वातून, सुरक्षित कवचातून बाहेर कसं पडता आलं आपल्याला? हे संसाराचं कवच इतकं का तकलादू आहे? इतक्या वर्षाच्या सहजीवनाचा संस्कार इतका इतका का ठिसूळ आहे? बेंजा बेंजा हा एकेकाळचा होता असेल एक चांगला मित्र, पण पण म्हणून आत्ता काय त्याचा आणि आपला संबंध? आपण त्या दिवशी इतकं कसं काय स्व स्वतःचंच पतन घडवून आणलं? ॲनीचा निरागस पारदर्शक चेहरा, आपल्या नवऱ्याचा प्रसन्न प्रेमळ चेहरा, हे हे कसं विसरायला झालं आपल्याला? एखाद्या भारलेल्या बाहुलीसारखे बेफामपणे अनिवार्यपणे असा कसा काय विचार मनात येऊ शकला? आपला विवेक कुठे शिथिल पडला होता? कृती काही नसली तरी मनात असे विचारही येऊ नयेत ना? ती अंथरुणावर पडली होती, पण मनात स्वतःला जाब विचारणारी टोकदार प्रश्नचिन्ह होती. तिने वळून शेजारी झोपलेल्या नवऱ्याकडे पाहिलं. निळसर मंद प्रकाशात त्याचा चेहरा दिसला होता तिला. तो शांत झोपला होता. आपण त्या दिवशी बेंजाचा भूतकाळातल्या एका कल्पना रम्य स्वप्नाचा विचार केला. खरंच आपण याचे अपराधी आहोत असे काहीतरी विचार मनात येताच तिच्या मनाचा बांध अनावर झाला. ती त्याला मिठी मारून हुंदके देऊन चक्क रडू लागली. तो तो अनपेक्षित प्रकाराने जागा झाला. काय झालं म्हणू? कशा कशाला रडतेस? तो प्रेमाने हाक मारताना तिला मनू म्हणायचा. ती त्याला अधिकच घट्ट विलगली. त्याने तिला कवटाळले. मायेने हात फिरवीत तो म्हणाला, काय झालं ग, काय झालं?
मला वाईट स्वप्न पडलं होतं. नवऱ्याच्या छातीवर डोकं घुसळत ती बोलली. अरे वेडाबाई, हं? वाईट स्वप्न म्हणजे काय? मी गेलोवर असं दिसलं का? तिने मानेनेच होय म्हटलं. त्याने हसून तिला आणखी जवळ ओढलं. तो तिच्या केसावरून गालावरून हात फिरवत राहिला. झोप, झोप आता शांत, तो म्हणाला. ती त्याला बिलगून डोळे मिटून पडून राहिली, पण मन शांत नव्हतं. मनात विचार पिंगा घालीतच होते. तिला वाटत होतं, खरं तर आपलं मन आपल्यालाही नीटसं नाही आकलन झालंय. मन म्हणजे तरी काय, कसं असतं ते? मन म्हणजे प्रदीर्घ अशी एक काळोखी गुहा आहे. त्या गुहेत आत आत अनेक कप्पे आहेत. त्या गुहेच्या तळघराचा कुणालाच पत्ता लागत नाही. अगदी अगदी ज्याचा त्यालाही. या मनाच्या तळघरात जुन्या भूतकाळाच्या असंख्य विचारांचे अवशेष पडलेले असतात. अस्ताव्यस्त असंख्य विचार, असंख्य कल्पना, असंख्य प्रसंगांच्या स्मृती त्या तळघराच्या बंद दाराआड लपलेल्या असतात. वर्तमानातील एखाद्या प्रसंगाने कुठल्या तरी कोपऱ्याची फट उघडली जाते. त्यात लपलेल्या कल्पना, भावना, विचार त्या अरुंद अशा फटीमधूनही बाहेर पडतात आणि आणि हळूहळू मनभर पसरतात. संपूर्ण व्यक्तित्वाच ताबा घेतात. वर्तमानावर आपली सावली टाकतात. आपण आपल्या मनाच्या गुहेचे काळोखे तळघर आता यापुढे कधीच किलकिले करायचे नाही. विवेकाच्या दबावाने ते बंद करून टाकायचे. अगदी अगदी घट्ट घट्ट. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.